निवृत्त याच्यातला आणखीन एक बेसिक फरक सांगतो. निवृत्त होण्याकरता वयाची अट आहे, पण निवृत्ती करता वयाची अट नाही. निवृत्त होण्याकरता 60 वर्ष झालं की लोक काय म्हणतात, तुमची आता नोकरी संपली, 60 वर्ष झालं तुम्ही थांबा. आपल्याकडे तसं आहे का, 60 वर्ष झालं थांबा? नाही, उलट 60 नंतर जोर आहे. असं नाही आहे ना, असं नाही. म्हणून इथं निवृत्ती हा शब्द वयाच्या संबंधाने नाहीये. वृत्ती हे निवृत्ती. आता थोडं पुढं बोलतो. द्वंद्वाच्या पलीकडे पोहोचणं ही निवृत्तीची स्थिती आहे. द्वैताच्या पलीकडे पोहोचणं ही निवृत्तीची स्थिती आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आता या स्थितीमध्ये आलेले आहेत की जिथं कसल्याही द्वंद्वाचा परिणाम त्यांच्यावर होत नाही, कसल्याही द्वैताचा परिणाम त्यांच्यावर होत नाही. कोणी कौतुकाचे शब्द बोलले म्हणून ज्ञानेश्वर महाराजांना त्याचा आनंद नाही, आणि कोणी ज्ञानेश्वर महाराजांना अपशकुनी म्हटलं, निंदा केली म्हणून ज्ञानेश्वर महाराजांना त्याचा राग नाही. निंदा आणि स्तुतीच्या पलीकडे पोहोचलेले ज्ञानेश्वर महाराज, या सगळ्या सुखदुःखाच्या पलीकडे पोहोचलेले ज्ञानेश्वर महाराज. एकनाथ महाराजांची भागवतामध्ये एक ओवी फार गोड आहे. मी अनेक वेळेला सांगत असतो, संतांचं वर्णन करताना नाथांनी केलेली ती ओवी आहे. नाथराय असं सांगतात, प्राप्ता प्राप्त लाभावस्था बाधू न शके साधूंच्या चित्ता, चित्त घातले भगवंता या नाव निरपेक्षता. एकनाथ महाराज सांगतात, प्राप्त आणि अप्राप्त या लाभाच्या अवस्थेच्या पलीकडे जे पोहोचलेले आहेत ते महात्म्याचं जीवन आहे. प्राप्त आणि अप्राप्तीच्या पलीकडे साधारणतः व्यवहारामध्ये असं असतं, प्राप्त झालं की माणसाला सुख असतं आणि अप्राप्त झालं की माणसाला दुःख असतं. साधा विचार आहे. एखादी गोष्ट मिळाली की माणसाला सुख होतं आणि एखादी गोष्ट मिळाली नाही की माणसाला दुःख होतं. आता ज्ञानेश्वर महाराज या स्थितीमध्ये आहेत, प्राप्त झालं काय आणि अप्राप्त झालं काय त्याच्या पलीकडे ज्ञानेश्वर महाराज पोहोचले. कोणी काहीतरी दिलं म्हणून ज्ञानोबारायांना आनंद आहे असंही नाहीये, आणि कोणी काही दिलं नाही म्हणून ज्ञानोबारायांना राग आहे असंही नाहीये. ज्ञानोबाराय याच्या पलीकडे आहे. आता पसायदानाच्याच भूमिका ऐकायच्या झाल्या तर कितीतरी विस्तार आहे. मला असं वाटतं की कुणी जर आपल्याला विचारलं, माझी एक साधारण धारणा, कुणी जर आपल्याला विचारलं की ज्ञानेश्वर महाराज कसे होते तर त्याला एकच सांगायचं, ज्ञानेश्वर महाराजांचं हृदय कसं होतं वाचायचं असेल तर फक्त पसायदानाच्या ओव्या वाच, म्हणजे ज्ञानोबारायांचं हृदय कळतं. जे खळांची व्यंकटी सांडे इथून सुरू केलेलं हे चिंतन ज्ञानोबारायांचं काय हृदय आहे याच्यातून प्रगट होतं. जसं ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये स्थितप्रज्ञाच्या संबंधाने केलेली सगळी लक्षणं ही ज्ञानोबारायांच्या या पसायदानातून ज्ञानोबारायांच्याच ठिकाणी दिसून येतात, असा विचार आपल्याला करता येण्यासारखा आहे. एखाद्या मानसशास्त्रीय भूमिकेतून सुद्धा ज्ञानोबारायांच्या पसायदानाकडे पाहता येण्यासारखा आहे. त्यामुळे निंदा स्तुतीच्या पलीकडे पोहोचलेले ज्ञानोबाराय, सुखदुःखाच्या पलीकडे पोहोचलेले ज्ञानोबाराय, द्वंद्वाच्या द्वैताच्या पलीकडे पोहोचलेले ज्ञानोबाराय, जे तुकोबाराय आपल्याला वर्णन करतात ना, कोण पुण्य यांचा, होईन सेवक जिही द्वंद्वादिके दुराविली. मला वाटतं जिही द्वंद्वादिके दुराविली असं ज्यांचं वर्णन तुकाराम महाराजांनी करावं असं तत्व म्हणजे ज्ञानेश्वर महाराज. काहींना मोठं आश्चर्य वाटायला लागलं की आता ज्ञानोबाराय या सुखदुःखाच्या पलीकडे, निंदास्तुतीच्या पलीकडे पोहोचलेले, कुणी चांगले शब्द बोलले कुणी वाईट शब्द बोललं तरी त्यांना काही वाटत नाही. एका माणसाने ज्ञानोबारायांना विचारलं, का हो माऊली, की या सगळ्या जगाचं तुम्हाला काही वाटत नाही का? किती आनंदाच्या गोष्टी घडल्या तरी तुम्ही काही हुरळून जात नाही आणि काही दुःखाच्या गोष्टी घडल्या तरी तुम्ही खिन्न होत नाही. ज्ञानेश्वर महाराजांचीच ओवी देऊन जातो, आपल्या सगळ्यांच्या ऐकण्यातली पाठातली आहे. सुखी संतोषा न यावे, दुःखी विषादा न भजावे, लाभालाभ न धरावे मना माझे. मला तर कधी कधी असं वाटतं, नामदेवरायजी आम्हाला सांगतात ना, एकतरी ओवी अनुभवावी. मी तर आता या मतावर आलो, एकतरी ओवी वाचावी. म्हणजे आता माझं तर मत असं झालं, हे अनुभवायचं जाऊ द्या, लांब पलीकडे जाऊ द्या, वाचावी अशी म्हणायची वेळ आली, एकतरी ओवी वाचावी. अलीकडल्या काळामध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण राहिलं नाही. जुनी मंडळी पुढे बसलेत, विचारा, ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय पाणी प्यायचं नाही असा निष्ठावंत वारकऱ्याचा नियम आहे महाराज. गाथ्याचे दोन अभंग पाहिले पाहावे कमीत कमी, ते पाहिल्याशिवाय मी काही माणसं बघितली महाराज. वैकुंठवासी भोसरीकर माऊली तुम्ही कुणी पाहिलंय का मला माहीत नाही. वैकुंठवासी भोसरीकर माऊलींना आता जी पालखी सोहळ्यामध्ये चालतात त्या लोकांना माहीत असेल. भोसरीकर माऊली असे होते, त्यांचा गाथा सरळ पाठ होता, याच्यात नवल नाही, उलटा पाठ होता. म्हणजे आपण सुंदर ते ध्यानपासून पाठ करतो, ते तुका म्हणे माझ्यापासून पाठ होता. आणि तुम्हाला पुढं सांगू, प्रत्येक वारीला, महिन्यावारीला ते पंढरपूरला यायचे, डांगेपंत मंडळामध्ये उतरायचे. दशमीच्या दिवशी बहुतांशी आमची सगळी पंढरपुरातली फडकरी महाराज मंडळी भेटायला जायची. मी लहान होतो, मी जायचो, मी बघायचो तर ते कायम गाथा घेऊन बसलेले. ऐका पुढं, गाथा पाठ असलेली व्यक्ती कायम गाथा घेऊन बसलेली, गाथा पाठ, आणि तरी रोज गाथा वाचायचा. मला कळे ना, मी त्यांना म्हटलं, अहो माऊली, तुमचा गाथा पाठ आहे तरी रोज गाथा वाचत राहता, आमचे फक्त कीर्तनाचे अभंग पाठ आहेत तरी गाथ्याची आमची गाठ नाही, कुठं आहे की कुणाच ठाऊक की गाथा, अशी परिस्थिती आहे. आणि तुम्ही गाथा पाठ असून सुद्धा रोज गाथा घेऊन बसता, रोज चाललेलं असतं का? मला त्यांनी दोन कारण सांगितली रोज गाथा का वाचायचा. त्याच्या पुढचं एक त्यांनी वाक्य सांगितलं, कधीही कीर्तनाला जाताना जो अभंग आपल्याला घ्यायचा आहे तो गाथ्यामध्ये पाहूनच जायचा. मग तो तुकोबारायांचा असो, ज्ञानोबारायांचा असो, जे असेल ते का पाहून जायचं? तरी त्यांनी मला एक फार महत्वाचं उत्तर दिलं. एकतर तुकोबारायांच्या प्रमाणानुसार बोलायचं झालं तर पाहुनिया ग्रंथ करावे कीर्तन. मी गमतीने सांगत असतो, आता पाहुनिया ग्रंथ नाही, ऐकूनिया युट्यूब करावे कीर्तन. आता फार सोपं झालंय. पूर्वी पाहुनिया ग्रंथ, ज्ञानेश्वरी एकीकडे, गाथा एकीकडे, भागवत एकीकडे, सगळं असायचं. आता काही नाही, लोक बोलता बोलता म्हणतात जसंच्या तसं कीर्तन बसवलंय, कुठून काढले कोणास ठाऊक शब्द, तसंच्या तसं सांगतात म्हणतात. पण ऐका, ज्ञानेश्वरी गाथा, ते म्हटले गाथा पाहायचा म्हणलं का?
त्यांनी एक महत्वाचं कारण दिलं की आपण कीर्तनाला जाताना ज्यांचा आपण अभंग घेणार आहोत त्यांचा गाथा पाहताना तो गाथा आपण डोक्याला लावणार, कारण वारकरी आहोत आपण, गाथ्याच्या ज्ञानोबारायांचा असो अथवा तुकोबारायांचा असो, डोक्याला लावल्याशिवाय आपण पाहणार नाही. ते म्हटले कीर्तनाला जाताना तो गाथा डोक्याला लावणं म्हणजे त्या गाथ्याच्या पाया पडणं म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या पाया पडून कीर्तनाला जाणं, हा त्याच्यातला अर्थ आहे. प्रत्यक्ष जाणं. आणि एखादा अभंग पाठ आहे, समजा आपला श्री गुरु सारिका हा अभंग पाठ आहे किंवा तुकोबारायांचा अभंग कोणता तरी पाठ आहे, तरी सुद्धा पुन्हा पुन्हा गाथा उघडायचा, त्या अभंगावरनं अक्षरावरनं बोटं फिरवायची आणि मगच जायचं. म्हटलं का? तर त्यांनी एवढं गोड उत्तर दिलं दुसरं, ते म्हटले आपण त्या अक्षरावरनं बोट फिरवत असताना त्या अक्षरांची आपल्यावर कृपा होते आणि ज्ञानोबाराय तुकोबाराय कधीतरी आपल्याला असा दृष्टांत देऊन सांगतात की बाबा या अभंगाचा अर्थ असा आहे, कीर्तनात जाऊन सांग, त्या अक्षरांची कृपा होते, त्या अक्षरांची कृपा होते म्हणून गाथा पाहायचा. त्या गाथ्याला जे महत्व दिलं जातं अक्षरांना ते त्याच्याकरता दिलं जातं. ज्ञानोबाराय या स्थितीमध्ये आहेत. ज्ञानेश्वरीचीच ओवी ज्ञानोबारायांच्या जीवनचरित्राच्या दृष्टीने लागता येण्यासारखी आहे. सुख आलं तरी हुरळून जाऊ नका आणि दुःख आलं तरी डोक्याला हात लावून बसू नका. जीवनामध्ये सुख दुःखाच्या घटना घडत असतात, ज्याला आपल्याकडे आपल्याच इकडल्या भाषेत बोलायचं झालं तर ज्याला इंग्रजीमध्ये अप अँड डाऊन म्हटलं जातं ते होत असतं. एक काळ आमचा सुखाचा असतो तर एक काळ आमचा दुःखाचा असतो, पुन्हा एक काळ सुखाचा असतो. जीवनामध्ये असे चढ उताराचे प्रसंग येत असतात. एक काळ आमचं फार कौतुक केलं जातं, एक काळ आम्हाला फार नावं ठेवली जातात. मी गाडीत येताना अरे काका आम्ही बोलत होतो, म्हटलं आमच्या वडिलांनी आम्हाला एकदा सांगितलं, आमचा महाराज चांगला म्हणणारी हीच लोक आणि आमचा महाराज बिघडला म्हणणारी हीच लोक. असं होत असतं. जीवनामध्ये एक काळ चांगला येत असतो, एक काळ वाईट येत असतो, पण या सगळ्या काळामध्ये स्थितप्रज्ञ माणसाला राहता आलं पाहिजे. प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मने आत्मना तुष्ट स्थितप्रज्ञस्तदोच्यते. ही जी गीतेची भाषा आहे, तै शरीर भावनासती इंद्रिय विषय विसरती जै सोहम भाव प्रतीती प्रगट होय, हे जे ज्ञानोबारायांनी त्याच्यावर केलेलं चिंतन आहे, या स्थितीमध्ये येता आलं पाहिजे. ज्ञानोबाराय या स्थितीमध्ये आहे. सुख आलं तरी हुरळून जायचं नाही आणि दुःख आलं तरी डोक्याला हात लावून बसायचं नाही. या स्थितीमध्ये ज्ञानेश्वर महाराज आहेत. आणि मग कुणीतरी ज्ञानोबारायांना विचारलं, ज्ञानोबाराय जीवनामध्ये एवढ्या घटना घडतात, किती सुखाच्या घटना घडतात, काही दुःखाच्या घटना घडतात, पण त्याच्याकडे अगदी तटस्थ वृत्तीने जे पाहणं आहे हे नेमकं काय आहे? आता ज्ञानोबारायांनी त्याला उत्तर असं दिलं, ते म्हटले त्याचं कारण असं आहे, जगाचा स्वभाव आहे जीवाला त्रास देणं. जगाचा स्वभाव आहे कोणत्या तरी रूपाने जीवाला त्रास देणं. तुकोबारायांचे शब्द इतके गोड आहेत, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि तुकोबाराय सांगतात, आम्हाला रात्रंदिवस युद्ध आहे. आंतरबाह्य जग आणि मन या जगाचं आणि मनाचं सातत्याने युद्ध चालू असतं. याचं कारण जगाचा स्वभाव वेगळा आहे, मनाची स्थिती वेगळी आहे आणि म्हणून सातत्याने हे जग कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने मनाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतं. पण आता मन हे न मन या स्थितीमध्ये गेलेलं आहे, चित्त चिदरूप झालेलं आहे, वृत्ती निवृत्ती झालेली आहे. तेव्हा या जगाने किती जरी वेगवेगळ्या पद्धतीने त्रास द्यायचा प्रयत्न केला तरी आता त्याचा परिणाम काही होत नाही. उलट ज्ञानेश्वर महाराज सांगतात, एखाद्याला किंमत कधी दिली जाते आणि एखाद्याला बेदखल कधी करायचं असतं. तर आता ज्ञानोबाराय सांगतात, मला या जगाबद्दल आता काही किंमत राहिली नाही. नव्हे नव्हे या जगाची दखल घ्यावी असं मला काही आता वाटत नाही. थोडक्यात मी या जगाला बेदखल केलं, थोडक्यात मी या जगाला किंमत देण्याच्या पलीकडे गेलो. नव्हे नव्हे ज्ञानोबाराय सांगतात, आता या जगाला माझ्या लेखी कसलाही लेखाच राहिलेला नाही. याचा अर्थ मला आता त्याच्याबद्दल ममत्व राहिलं नाही. इतरांचा लेखा कोण करी या स्थितीमध्ये मी आलेलो आहे. त्यांना विचारलं कुणीतरी, ही स्थिती नेमकी आली कशी? त्याचं उत्तर मात्र अभंगाचं पहिलं.
श्री.